नमस्कार मित्रांनो, मी आशिष तुम्हा सगळ्यांचे Endless भ्रमंती या माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, माझा पहिला व्लॉग आहे आणि मला खूप आनंद होतो आहे. मी एका नवीन सफरची सुरुवात करतो आहे. मला फिरण्याची, Travelling करण्याची, भटकंती करण्याची प्रचंड आवड आहे. तर त्यानिमित्ताने मी तुम्हाला असेच Travelling संबंधितचे, भटकंतीचे व्हिडिओज तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तर आता मी आलो माझ्या आईच्या गावी चिपळूणमध्ये आणि सकाळची वेळ खूप छान वाटते. थोडीशी थंडी पण आहे अजून, तुम्ही पाहू शकता मी अजून स्वेटर घातले, तर खूप छान वाटते. जर का तुम्हाला माझे व्हिडिओज आवडले तर लाईक करा, नाही आवडले तर डिसलाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग निघूया एका नवीन प्रवासाच्या दिशेने. तोपर्यंत भटकत राहा, शोधत राहा आणि प्रवासाचा आनंद घ्या. धन्यवाद.